पालखी सोहळ्यासाठी पी एम पीच्या विशेष बस सेवा सुरू करण्यात आलेल्या आहेत संत शेखर श्री ज्ञानेश्वर महाराज आणि जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या पालखी प्रस्थान सोहळ्याच्या निमित्तानं शहरातील काही रस्ते वाहतुकीसाठी बंद असतील या दरम्यान प्रवाशांची गैरसोय टाळण्यासाठी विशेष बस सेवेचं नियोजन पी एम केलेलं आहे या नियोजनानुसार परतीच्या प्रवासासाठी उद्या सासवडमधून महिला भाविकांसाठी गर्दीनुसार आणि आवश्यकतेनुसार महिला विशेष बस सेवा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे तसंच सासवडमधून पंच्याहत्तर अतिरिक्त गाड्या आणि मार्गावरील नियमित चौतीस अशा एकूण एकशे नऊ गाड्यांद्वारे सुविधा देण्यात आली आहे नमस्कार राम राम जय हरी माऊली वैष्णवांचा मेळा पंढरीची वारी वैष्णवांचा मेळा पंढरीची वारी लागला लळा विठ्ठल भेटीचा या माझ्या माग दर्शनात तुझ्या हो दंग हाती घेऊन ओढ तुझी खास वारकऱ्यांच्या चोवीस तास संदीप पाठक सोबत बघा आनंदवारी सकाळी साडेसहा वाजता आणि संध्याकाळी सुद्धा साडेसहा वाजता फक्त आपल्या झी चोवीस तास वर जय हरिमावले आनंदवारी करते